सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
होळीचा सण कोकणासह मालवणी मुलखात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मालवणी मुलखातील लेखक विजय चव्हाण लिखित शबय या नाटकाने प्रायोगिक रंगभूमीवर विविध राज्यस्तरीय नाट्य स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. हे बहुचर्चित नाटक व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण करत आहे. या निमित्ताने आमचे सिनियर रिपोर्टर राजन चव्हाण यांनी शबय नाटकाच्या टीमसोबत साधलेला हा संवाद.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या शबय या नाटकाचा बोलबाला सुरू आहे. होळी उत्सव सुरू झालेला आहे आजपासून आणि त्यामध्येच कणकवली शहरामध्ये शबय या नाटकाचा प्रयोग जो आहे तो लावण्यात आलेला आहे. अक्षरसिंधू साहित्य कला मंचाच्या वतीनं शबय नाटक रंगभूमीवरती आणण्यात आलेलं. प्रायोगिक प्रायोगिक रंगभूमीनंतर व्यावसायिक रंगमंचावरती शबय या नाटकाने एक पदार्पण केलेलं आहे. या नाटकाचे लेखक आणि अक्षरसिंधू साहित्य कला मंचाचे अध्यक्ष सन्माननीय विजय चव्हाण आपल्यासोबत आहेत. विजयजी, काय सांगाल, नेमकी ह्या नाटकाची संहिता काय आहे, कसं कथानक पुढे जातं?
शबय हे नाटक आपल्याकडे कोकणामध्ये जो होळी उत्सव होतो, या होळी उत्सवातले जे वेगवेगळे मजा आहेत, वेगवेगळे आनंद आहेत आणि वेगवेगळ्या परंपरा ज्या आहेत, ह्या परंपराचं दाखवा दर्शन करतानाच मालवणी माणसं जी आहेत त्यांच्यातली एक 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 इरसाल कार्टी आहेत याच्यामध्ये दिसून जातात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका गावामध्ये घडलेल्या वास्तववादी घटनेवर आधारित हे नाटक आहे आणि या नाटकातून सगळ्यात शेवटी एक फार मोठं जळजळीत सत्य प्रेक्षकांच्या भेटीला येते, डोळ्यात अंजन घालते आणि ज्याच्यातून हे नाटक फार मोठं एक प्रबोधन करून मालवणी माणसाची महती आणि मालवणी मातीतला गंध सांगतानाच महाराष्ट्राच्या एक वेगळी दिशा देणारं नाटक आहे.
तसं बघितलं तर मालवणी मुलखाला एक सांस्कृतिक परंपरा आहे. सांस्कृतिक परंपरेसोबतच ज्या इथल्या लोकपरंपरा आहेत त्याचाही बोलबाला जो आहे तो सातवा समुद्रापार गेलेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये आपण एक होळी उत्सवाच्याच पार्श्वभूमीवरती शबय नाटक घेऊन येत आहे. लोककला लोकपरंपरा असतीलच, त्यासोबत अनिष्ट रूढींवरती जे काय आळा घालणं किंवा त्याच्यावरती एक भाष्य करणं आणि त्यासोबत समाज प्रबोधन करणं या विषयावरती तुमचं शबय हेच नाटक नव्हे तर यापूर्वी आपण सुद्धा गावई नाटक असेल म्हणा किंवा भाविनी नाटक असेल म्हणा, त्या माध्यमातून सुद्धा आपण हा जो समाज प्रबोधनाचा जे कार्य आहे ते नेलं होतं पुढे, काय सांगाल त्या संदर्भात?
मला खूप आनंद वाटतो आहे की मी लेखक म्हणून पहिलं गावे नाटक लिहिलं, त्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं अतिशय हैदोस घातला, सगळीकडे यश मिळवून दिलं. कामगार कल्याणला पहिलं आलं, एस टीला पहिलं आलं, त्याच्यानंतर भावीन नाटक लिहिलं, त्यांनी सुद्धा महा कामगार कल्याणला पहिलं आलं, एस टीला सुद्धा पहिलं आलं. आणि हे सुद्धा नाटक जे आहे शबय, हे सुद्धा एस टीला एस टी महामंडळाच्या नाटकस्पर्धेत अंतिमला पहिलं आलं आहे आणि कामगार कल्याणच्या सर्वोत्कृष्ट पाच नाटकामध्ये नाटकाची निवड झालेली आहे. या नाटकामध्ये एक असं एक आहे की नाटक म्हणजे मालवणी लेखक, मालवणी दिग्दर्शक, मालवणी कलाकार, मालवणी मातीचं गंध सांगणारं नाटक आहे. आणि ही तिन्ही नाटक प्रेक्षकांनी अक्षरशः उचलून धरले. विक्रोळीला जेव्हा आता नाटक केलं तर थिएटर अतिशय भरलेलं होतं. आजसुद्धा अक्षर सिंधूचा परवाचा नाटकाचा प्रयोग आम्ही लावला आहे तेवीस तारखेला कणकवलीचा. हा नाटक जवळजवळ आत्ताच आमचा हाऊसफुल झालं आहे. आमच्याकडे आता तिकीट नाही, डिमांड शोची मागणी होते आणि प्रेक्षकांच्या अपेक्षा वाढल्या, स्वतःच्या प्रेक्षकांसमोर जातोय. व्यावसायिक दृष्टिकोनातून आज आम्ही पदार्पण करतो आहे. माझ्या अक्षर सिंधू परिवाराचं, माझ्या दिग्दर्शक सुहास वरुणकरांचं, माझ्या संस्थेचे पदार्पण मला खूप अभिमान वाटतोय. निश्चितपणे आपण सगळ्यांनी तेवीस तारखेला यावं आणि नाटकाचा आनंद घ्यावा.
व्यावसायिक रंगभूमीवरती पदार्पण करणारं शबय हे नाटक अक्षर सिंधू साहित्य कला मंचाच्या माध्यमातून आपणास पाहावयाला मिळणार आहे. या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष प्राध्यापक हरिभाऊ भिसे आपल्यासोबत आहेत. हरिभाऊ, काय सांगाल, सतत तीन वर्ष या नाटकानं बघितलं तर राज्यामध्ये आपला नावाचा शिक्का जो आहे तो एक कोरलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अक्षर सिंधू साहित्य कला मंच अध्यक्ष नात्यानं मला सांगायला अभिमान वाटतो. गेले अनेक वर्ष आम्ही लोककला क्षेत्रात, एकांकिका क्षेत्रात अग्रेसर आहोतच, पण त्याचबरोबर नाट्यक्षेत्रामध्ये व्यवसाय स्वरूपात नाटक यावं अशा उद्देशाने आमचे अनेक दिवस प्रयत्न चालू होते आणि त्याचाच एक भाग म्हणून आमचे संस्थापक विजय चव्हाण लेखक आणि सुहास वरुणकर दिग्दर्शक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शबय या नाटकाची निर्मिती करण्याचा संकल्प केला. आमचे कार्याध्यक्ष सन्माननीय संजय राणे, किशोर कदम, ऋषिकेश कोरडे, सगळीच मंडळी आमचे कलावंत मिलिंद गुरव, आनंद तांबे, ही सगळी मंडळींनी आपल्या जोरदार आपापल्या पद्धतीने विशेष करून मेहनत घेतली आणि खऱ्या अर्थानं हे नाटक उभं राहिलं आहे. राज्यस्तरावर निवड होणाऱ्या नाटकाची आम्हाला नाटक पाहता यावं अशा प्रकारचा उद्देश मानस अनेक इथल्या स्थानिक मंडळींचा होता. तर आम्ही अशा प्रकारे नाटक कधी लावलं नव्हतं, पण यावर्षी आम्ही असा विचार केला की आपण राज्यस्तरावर नाटक विनर ठरवतो, लोक बघतात, मग आपल्या स्थानिक मंडळींना आपले कलाकार का हायलाईट होऊ नयेत या उद्देशाने आम्ही कणकवलीला उद्या तेवीस तारखेला शनिवारी हा प्रयोग मराठा मंडळामध्ये संध्याकाळी सात वाजता लावलेला आहे. अधिकाधिक लोकांनी या नाटकाचा आस्वाद घ्यावा, कलाकारांना आम्हाला आशीर्वाद द्यावा अशा प्रकारचा मी नम्रपणे आवाहन करतो.
संजयजी, काय सांगाल, एकापेक्षा एक सरस नाटकं जी आहेत ते आपल्या साहित्य कला मंचाच्या वतीनं आपणास प्रेक्षकांना आपल्या भेटी काय सांगाल या संदर्भात?
कसं आहे की आज आमच्या संस्थेला हे सत्तावीसवं वर्ष आहे. सत्तावीस वर्षात संस्थेने सुरुवात केली. लोककलेसारख्या कार्यक्रमातून सुरुवात करून एकांकिका स्पर्धा करत करत आम्ही हा इथपर्यंतचा टप्पा गाठलेला आहे. आज जे शबय नाटक आहे ह्याच्यापूर्वी दोन वर्ष जी नाटकं आम्ही केली, गावय आणि भावीन, त्यांचा जन्मसुद्धा एकांकिकेतून झालेला होता. विजय चव्हाण आमचे लेखक जे आहेत त्यांनी पहिल्या त्या एकांकिका लिहिलेल्या, त्याच्यातून त्याचं नाटक झालं आणि आम्ही ते सादर करू शकलो. आणि आत्ता आमची सगळ्या कलाकारांची मी असं म्हणेन की जबाबदारी वाढलेली आहे, कारण आम्ही आमच्या गावात याच्यापूर्वी आम्ही एकांकिका स्पर्धा केल्या किंवा बाकी अन्य ठिकाणी म्हणजे अगदी राज्यभर म्हणा तुम्ही, आम्ही सगळीकडे अगदी नागपूरपर्यंत आम्ही नाटकाचे प्रयोग केले, तेव्हासुद्धा एवढं कधी दडपण आलं नव्हतं. आता मात्र मला असं वाटायला लागलं आहे की आपल्या लोकांसमोर जाताना उद्या तेवीस तारीखला जेव्हा आम्हाला प्रयोग करायचा आहे तर त्याचं दडपण आजपासूनच आम्हाला जाणवायला लागलं आहे की आपल्या लोकांसमोर, कारण तो खणखणीतच प्रयोग व्हावा आणि तो होणार आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. तर त्या दृष्टीने हे नाटक नक्कीच अगदी म्हणजे लोकांना भावेल, रुचेल आणि आवडेल, याच्यात कोणत्याही प्रकारची शंका नाही.
अक्षर सिंधूच्या माध्यमातून बावन कशी सोनं जे असतं तेच खरं म्हणजे प्रेक्षकांसमोर येत असतं आणि बावन कशी सोनं असलेलाच शबय हा नाटकाचा प्रयोग जो आहे तो व्यावसायिक रंगभूमीवरती तेवीस तारखेला सादर होतोय आणि या नाटकामध्ये प्रमुख भूमिका करणारे मिलिंद गुरव आपल्यासोबत. मिलिंदजी, काय सांगाल, प्रमुख भूमिका आपण करताय आणि काय नेमकी आपली भूमिका असणार आहे?
अ, नमस्कार. नाटकाच्या संदर्भात खूप एक्साइटमेंट आहे. सर्वप्रथम आमचे जे लेखक आहेत श्री विजयजी चव्हाण, खूप यांचा अभिमान वाटतो की आज मुंबई पुण्यामध्ये जर बघितलात तर तिथले जे लेखक आहेत तिथल्या मातीतलं नाटक लिहितात आणि कुठेतरी मालवणी भाषा जी आहे मच्छिंद्र कांबळी यांच्या निधनानंतर कुठेतरी मागे पडत चाललेली, सो त्याला संजीवनी देण्याचं कार्य जे आहे विजयजी चव्हाण हे करतायत. मालवणी भाषेतील हे जे आपल्या बोलीभाषेतील नाटक जे आहे ते करताना खूप एन्जॉय करतो आम्ही. यामध्ये मी रमल्या हे कॅरेक्टर करतो आहे. एकंदर नाटक करताना खूप मजेशीर कॅरेक्टर आहे हे आणि खूप मजा येते हे कॅरेक्टर करताना. आणि तुम्हाला देखील गावागावात असे रमल्या नावाचं कॅरेक्टर जे आहे तुम्हाला दिसेल, नाटक बघताना त्याची अनुभूती येईल आणि खरंच खूप एन्जॉय करतो आम्ही सगळे कलाकार.
एकंदरीत बघितलं तर आयण्याचा बायना घेतल्याशिवाय जायना, शबय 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 असं कोकणामध्ये होळी उत्सवामध्ये प्रत्येक घराच्या अंगणामध्ये एक हाक ऐकू येते आणि याच हाकेच्या पार्श्वभूमीवरती कणकवलीमध्ये तेवीस मार्च रोजी शबय हे नाटक व्यावसायिक रंगभूमीवरती पदार्पण करते. मालवणी लेखक, मालवणी दिग्दर्शक, मालवणी कलाकार, मालवणी नेपथ्य, मालवणी संगीतकार असलेलं, संपूर्णतः मालवणी रसायन असलेलं हे एक नाटक प्रेक्षकांना नक्कीच भावेल, यामध्ये काही शंका नाही. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंदूर लाईव्ह, कणकवली.